गो लाईव्ह कर. झालं, लगेच होतेस बरं तू, लगेच जाऊ.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ते दिसतच नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन ऑफिसर या अकॅडमीवरती मी जयश्री तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी घेऊन आले आहे महाराष्ट्र सेट परीक्षा. आता लवकरच 7 तारखेला सेट एक्झाम आहे, तर त्यासाठी मी घेऊन आले आहे. तुमचा सगळ्यांचा अभ्यास झालाच असेल, तर आता काही कन्सेप्ट म्हणून एक रिव्हिजन म्हणून, ओव्हरव्ह्यू म्हणून आज मी घेऊन आली आहे पेपर फर्स्टचा एक चॅप्टर रिसर्च ॲप्टिट्यूडमधला गुणात्मक संशोधन आज आपण पाहूया. तर गुणात्मक संशोधन म्हणजे काय? <clears throat> Qualitative research. गुणात्मक संशोधन हे परंपरागत वैज्ञानिक संशोधनाप्रमाणे काटेकोरपणे पूर्वनिर्धारित नसते. ते नेहमीच उदयोन्मुखी आणि उत्क्रांत होणारे असते. गुणात्मक संशोधनात संशोधन व्यक्ती अथवा समूहाने एखाद्या सामाजिक आणि अथवा मानवी घटनेच्या किंवा समस्येचा जो अर्थ लावला असेल त्याची छाननी करून त्यांनी लावलेला अर्थ नेमकेपणाने समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो. गुणात्मक संशोधन काय आहे? हे एकदम अपोजिट ऑफ क्वालिटी संशोधनचं आहे. क्वालिटेटिव्ह संशोधन आणि क्वालिटी संशोधन आणि हां, क्वालिटेटिव्ह संशोधन आणि त्याच्या अपोजिट क्वांटिटेटिव्ह संशोधन, क्वांटिटी. तर याच्यामध्ये क्वांटिटीच्या हे एकदम अपोजिट असते. गुणात्मक संशोधनमध्ये आपण कुठल्या क्वांटिटीचा वापर करत नाही. आपण कुठल्या संख्यात्मक जो डेटा असतो, रिसर्च म्हणलं की डेटा येतो, सॅम्पल आलं, पॉप्युलेशनचं आलं, तर हे जे क्वालिटेटिव्ह रिसर्च, गुणात्मक हे संशोधन ही अशी कन्सेप्ट आहे, याच्यात आपण कुठलाही डेटा यूज करत नाही, म्हणजे संख्येशिवाय आपण त्याचा रिसर्च करतो. तर नेमकं काय असतं या पद्धतीमध्ये? या पद्धतीमध्ये मानवाच्या भावना, इमोशन्स या सगळ्या गोष्टीचं याच्यात ऑब्झर्वेशन केलं जाते, निरीक्षण केलं जाते, त्याच्यावरून स्पष्टीकरण काढलं जाते, त्याचे निष्कर्ष काढले जाते. त्यासाठी हे गुणात्मक संशोधन ही पद्धती त्या ठिकाणी वापरली जाते, जे की माणसांच्या भावनांचा अभ्यास करते. तर यासाठी शोधाभ्यासातील व्यक्ती जेथे शाळा, घर, मैदान, कार्यालय येथे राहतात, तिथे दीर्घकालीन संशोधक हा दीर्घकालीन वास्तव्य करून प्रत्यक्ष निरीक्षण आणि मुलाखतीद्वारे आधार सामग्री संकलित करतो. जसं की मी सांगितलंच, ऑब्झर्वेशन करून किंवा मुलाखतीद्वारे ते माहिती संकलन करतो. त्यांचे काय विचार आहे, त्यांचे थॉट्स, त्यांचे इमोशन्स, त्याच्या आयडियाज, ते ह्या सगळ्या गोष्टी गुणात्मक संशोधनामध्ये येतात. ही आधार सामग्री प्रामुख्याने गुणात्मक स्वरूपाचीच, म्हणजे सहभागी व्यक्तीच्या प्रत्यक्ष शब्दात असते. ही एकदम नॅचरल पद्धती आहे. गुणात्मक संशोधन म्हणजे एकदम नॅचरल पद्धतीवर आधारित रिसर्च आहे. सामाजिक किंवा वर्तन विज्ञानातील समस्यांचा अभ्यास करून सोशल रिसर्चसाठी गुणात्मक संशोधन ही पद्धत एकदम बेस्ट पद्धत म्हणून मानली जाते. जसं सामाजिक समस्यांचा आपण त्याच्यामध्ये अभ्यास करतो, करण्यासाठीचे एक उपागम एक व्याख्यावादी दार्शनिक गृहीतावर अभिगृहीत किंवा विचारसरणीवर आधारित आहे. उपागमाबरोबरच संख्यात्मक उपागम किंवा मिश्र पद्धती उपागम हे सुद्धा प्रचलित आहेत. संख्यात्मक उपागम हे प्रत्यक्षार्थवादी दार्शनिक गृहीतकावर आधारित आहे. शोधाभ्यासाच्या अहवाल लेखनाचे स्वरूपही खूपच लवचिक असते. संकलित आधार सामग्रीचे विगमन अनुमान पद्धतीने विश्लेषण करणे आणि आधार सामग्रीचे विगमन अनुमान पद्धतीने विश्लेषण केले जाऊन अन्वयार्थ लावला जातो. नेक्स्ट. आता या गुणात्मक संशोधनाच्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याच्यानुसार आपण डेटा कलेक्ट करू शकतो किंवा इन्फॉर्मेशन मिळवू शकतो. तर पहिली काय आहे? पहिली आहे प्रत्यक्ष निरीक्षण. प्रत्यक्ष निरीक्षणाद्वारे आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करतो. प्रत्यक्ष निरीक्षणाने संशोधक लोकांचा अभ्यास करतात, जेणेकरून ते सहभागी न होता किंवा हस्तक्षेप न करता त्यांच्या दैनंदिन जीवनात जातात. एक प्रत्यक्ष निरीक्षण करून, ऑब्झर्वेशन करून इन्फॉर्मेशन कलेक्ट केली जाते. प्रत्यक्ष निरीक्षण ही एक पद्धती आहे गुणात्मक संशोधनाची. या प्रकारचे संशोधन बहुधा अभ्यासाधीन असलेल्यांनाच अज्ञात असते. ज्यांचा यावर स्टडी आहे तेच लोक अशा पद्धतीचं रिसर्च करू शकतात, बाकीच्यांना ही जमणारी गोष्ट नाही. जसे की सार्वजनिक सेटिंगमध्ये आयोजित करणे आवश्यक आहे, जेथे लोकांना गोपनीयतेची वाजवी अपेक्षा नसते. हे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचं ऑब्झर्वेशन करतो तर त्याला ते न कळता त्याचे विचार काय, त्याचे थॉट्स कुठले कुठले आहे, त्याच्या भावना कोणत्या आहे, काय आहे, हे गोष्टीचं आपण जेव्हा ऑब्झर्वेशन करतो तेव्हा त्या व्यक्तीला माहीत न करता जे आपण ऑब्झर्वेशन करतो ते खरं ऑब्झर्वेशन, ते खरं आपण ते आपली खरे निरीक्षण म्हणू शकतो आपण, किंवा ते आपलं खरंच एक प्रॅक्टिकल पद्धती. जर त्या व्यक्तीला माहीत असेल तर त्याचे जे निष्कर्ष निघतील ते निष्कर्ष आर्टिफिशियल असतील, नॅचरल नाही राहणार. म्हणून जो संशोधन करता राहील, जो रिसर्चर राहील, तो नॅचरल वेनी त्यांना त्याच्याकडून ते भावना, ते सगळ्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन नॅचरल वेनी करता आलं पाहिजे, त्या समोरच्या व्यक्तीला न सांगता. त्याच्यासाठी तो अभ्यासक असणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ, एखादा संशोधक रस्त्यावरील कलाकार पाहण्यासाठी एकत्र येत असताना अनोळखी लोक सार्वजनिक ठिकाणी संवाद साधण्याचे मार्ग पाहून तिथं पण तो ऑब्झर्वेशन करू शकतो. नेक्स्ट.
दुसरी पद्धत आहे, दुसरी गुणात्मक संशोधनाची दुसरी पद्धत म्हणजे ओपन एंडेड सर्वेक्षणे. अनेक सर्वेक्षणे परिणामवाचक डेटा उत्पन्न करण्यासाठी डिझाईन केलेली असतात. सर्वेक्षण ही पद्धतीच आहे की ज्याच्यामुळे सर्वेक्षण पद्धतीमुळे आपण डेटा गोळा करतो. तर सर्वेक्षण डेटा गोळा करण्यासाठी सगळ्यात इझी वे म्हणलं तरी सर्वेक्षण ही पद्धती आहे. तर अनेक सर्वेक्षणे ही ओपन एंडेड प्रश्नासह डिझाईन केलेली आहेत. याच्यामध्ये जी गुणात्मक डेटाची माहिती आणि विश्लेषण करण्यास परवानगी देतात. आणि उदाहरणार्थ मतदारांनी कोणते राजकीय उमेदवार निवडले हेच नव्हे तर त्यांनी त्यांना का निवडले त्यांच्या स्वतःच्या शब्दात तपासण्याची सर्वेक्षणाचा वापर केला जाऊ शकतो. आपण जेव्हा इलेक्शन्स होतात तेव्हा आपल्या टीव्हीवर सारखी न्यूज चालू जाते, एक्सक्लुझिव्ह न्यूज, एक्सक्लुझिव्ह न्यूज, आमचे फक्त आमच्या चॅनलवरती, आणि त्याच्यावर एक अनुमान काढलं जातं की हे यांना जास्त वोट दिले आहे तर हे जिंकून येतील, मोदीजींना आहे किंवा राहुल गांधींना आहे, एक्सक्लुझिव्ह न्यूज. हे ओपन एंडेड सर्वेक्षण आपण म्हणू शकतो. त्यांच्या सर्वेक्षणाचा तो एक भाग आहे. तर हे गुणात्मक संशोधनाची एक पद्धती आहे, ओपन एंडेड सर्वेक्षण आहे. Next, focus group. Focus group संशोधक संशोधन प्रश्नांचे संबंधित डेटा उत्पन्न करण्यासाठी डिझाईन केलेल्या संभाषणात सहभागींचा एक लहान गटाला गुंतवून ठेवतो. फोकस गटामध्ये 5 ते 10 सहभागी असू शकतात. सामाजिक शास्त्रज्ञ अनेकदा यांचा वापर अभ्यासात करतात, जे एखाद्या विशिष्ट समुदायामध्ये घडणारी घटना किंवा प्रवृत्ती तपासतात. ते मार्केट रिसर्चमध्ये देखील सामान्य आहेत. जर फोकस ग्रुपमध्ये एक समूह असतो, एका समूह म्हणजे नेमका आपण 5 ते 10 लोकांचा एक ग्रुप घेतो. त्या लोकांना न माहीत करता एक काही क्वेश्चन्स तयार केले जाते. त्या क्वेश्चननुसार त्या लोकांना ते क्वेश्चन्स विचारून त्यांच्याकडून माहिती कलेक्ट केली जाते. एखादा आपण टॉपिक घेतो, त्या टॉपिक समजा मार्केटमध्ये कुठल्या गोष्टीची जास्त डिमांड आहे, कुठल्या गोष्टी जास्त सप्लाय आहे, तर ते जाणून घेण्यासाठी काही क्वेश्चन्स तयार केले जातात. तुम्हाला कुठले प्रोडक्ट आवडते, मार्केटमध्ये तुम्ही कुठल्या प्रोडक्टला जास्त व्हॅल्यू देतात, तर याच्यावरून मग ते माहिती काढल्या जाते. त्यासाठी फोकस ग्रुप ही एक पद्धत आहे. कशाची? गुणात्मक संशोधनाची एक पद्धत आहे. त्याच्यामध्ये फोकस ग्रुपमध्ये संशोधक काही प्रश्न तयार करतात, डेटा तयार करण्यासाठी, डेटा कलेक्ट करण्यासाठी लोकांकडून, लोकांना सहभागी करून एका लहान गटाला गुंतवून ठेवतात आणि त्या गटामध्ये 5 ते 10, 5 ते 15 लोक असू शकतात आणि सामाजिक शास्त्रज्ञ त्यांचा वापर अभ्यासात करतात. मग ते डेटा कलेक्ट झाला की त्याचा मग शास्त्रज्ञ त्यांचा अभ्यास करतात आणि त्याच्यावरून वेगवेगळे निष्कर्ष काढले जातात. नेक्स्ट कुठली पद्धत आहे? चौथी पद्धत आहे सखोल मुलाखती. मुलाखतीमधून पण आपण बरीचशी माहिती समोरच्या व्यक्तीची आपण घेऊ शकतो. जसं की संशोधक सहभागींशी एकाहून एक एक सेटिंगमध्ये बोलून सखोल मुलाखती घेतात. काही वेळा संशोधक चर्चेसाठी प्रश्नांची किंवा विषयांची पूर्वनिर्धारित यादी घेऊन मुलाखतीला जातो, परंतु सहभागी कसा प्रतिसाद देतो यावर आधारित संभाषण विकसित होऊ देतो. इतर वेळी संशोधकाने स्वास्थ्य असलेले काही विषय ओळखले आहेत, परंतु त्याच्याकडे संभाषणासाठी औपचारिक मार्गदर्शक नाही, परंतु सहभागींना मार्गदर्शन करण्याची परवानगी देते. तर सखोल मुलाखती घेऊन सुद्धा आपण माहिती, डेटा कलेक्ट करू शकतो. मौखिक इतिहास. मौखिक इतिहास पद्धतीचा वापर कार्यक्रमाचे, गटाचे आणि समुदायाचे ऐतिहासिक खाते तयार करण्यासाठी केले जाते. त्यात विशेषतः विस्तारित कालावधीत एक किंवा अनेक सहभागींसोबत घेतलेल्या सखोल मुलाखतीचा समावेश असतो. यातसुद्धा मुलाखती घेऊन मौखिक इतिहास पद्धती यूज केली जाते. सहभागी निरीक्षण. ही पद्धत निरीक्षणासारखीच आहे, तथापि या पद्धतीसह संशोधक केवळ इतरांचे निरीक्षण करण्यासाठीच नाही, तर सेटिंगमध्ये प्रथम हाताने अनुभव मिळवण्यासाठी कृती किंवा घटनांमध्ये देखील भाग घेतो. यात संशोधकाला सुद्धा बऱ्याचशा प्रोग्राममध्ये भाग घेऊन माहिती कलेक्ट करावी लागते. नेक्स्ट आहे एथनोग्राफिक निरीक्षण. एथनोग्राफिक निरीक्षण म्हणजे सर्वात सर्वात गहन आणि सखोल निरीक्षण पद्धती आहे. सगळ्यात गहन आणि सखोल निरीक्षण ही एक निरीक्षण पद्धती आहे. मानववंशशास्त्र म्हणजे अँथ्रोपोलॉजी आपण म्हणतो. मानववंशशास्त्र अँथ्रोपोलॉजी उगम पावलेला. या पद्धतीसह एक संशोधक स्वतःला संशोधन सेटिंगमध्ये पूर्णपणे बुडवून घेतो आणि सहभागींपैकी एक ते एक महिने ते एक वर्षापर्यंत तो कुठेही राहतो. असे केल्याने संशोधक समुदाय, घटना आणि निरीक्षक समुदाय, घटना आणि निरीक्षणाखाली असलेल्या ट्रेंडची सखोल आणि दीर्घकालीन खाती विकसित करण्यासाठी अभ्यास केलेल्या लोकांच्या दृष्टिकोनातून दैनंदिन अस्तित्व अनुभवण्याचा प्रयत्न करतो. एथनोग्राफिक निरीक्षणाचा उपयोग मला असं वाटतं आपण एखाद्या आदिवासी, एखादी एक पीडित जनजाती आहे त्याच्याबद्दल त्यांचं निरीक्षण, त्यांचे सोशल प्रॉब्लेम जाणून घेण्यासाठी आपण या पद्धतीचा उपयोग करू शकतो. जे की मागे एक न्यूजमध्ये होती, सेंटिनेलीज आयलंड आहे, तिथे एक खूप खूप बॅकवर्ड जनजाती राहते सेंटिनेलीज. तर ती जाती आताही एकदम एकदम नॅचरल पद्धतीने राहते आणि ती लोक आपल्यामध्ये मिसळत नाही. आपण जर तिथे गेलो तर ते लोक आपल्यावर अटॅक करून आपल्याला मारतात. आताही ते लोक एकदम नॅचरल वेने राहतात, झाडाचा पाला खाऊन सगळं जगून राहतात. तर अशा अशा ज्या काही वेगवेगळे लोक आहे, जे जनजाती आहे, जे काही मोस्टली ही जे गुणात्मक संशोधन पद्धती आहे ही सोसायटीचे प्रॉब्लेम, सोशल बेसिस पद्धती आहे आणि त्यांच्यावरती आपण ही पद्धती अप्लाय करू शकतो, एथनोग्राफिक निरीक्षण, कारण याचा डीपमध्ये जाऊन आपल्याला अभ्यास करावा लागते, गहन आणि सखोल निरीक्षण पद्धत. तर अशा किती जाती आपल्या भारतात अस्तित्वात आहेत, त्या कशा राहत असतील, त्यांना जर आपल्या प्रवाहाच्या ओघात आणण्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे, यासाठी बरेच स्टडीज वगैरे चालू असते. नेक्स्ट, सामग्रीचे विश्लेषण ही पण एक पद्धत आहे गुणात्मक संशोधनाची. ही पद्धत समाजशास्त्राद्वारे दस्तऐवज, चित्रपट, कला, संगीत आणि इतर सांस्कृतिक उत्पादने आणि माध्यमातील शब्द आणि प्रतिमा यांचा अर्थ लावून सामाजिक जीवनाचे विश्लेषण करण्यासाठी वापरली जाते. संशोधक शब्द आणि प्रतिमा कशा वापरल्या जातात आणि अंतर्निहित संस्कृतीबद्दल अनुमान काढण्यासाठी त्या कोणत्या संदर्भात वापरले जातात ते पाहतात. समजते? डिजिटल सामग्रीचे सामग्री विश्लेषण विशेषतः सोशल मीडिया वापरकर्त्याद्वारे उत्पन्न केलेले सामाजिक विज्ञानाद्वारे एक लोकप्रिय तज्ज्ञ बनले आहेत. आता नेक्स्ट पाहू, सामग्रीचे विश्लेषण झालं. नेक्स्ट आहे आता लक्षणे. लिंकन आणि गुबा या दोन शास्त्रज्ञांनी आपल्या नॅचरलिस्टिक इन्क्वायरी या मौलिक ग्रंथात, लिंकन आणि गुबा यांनी नॅचरलिस्टिक इन्क्वायरी या मौलिक ग्रंथात व्यवहारयोग्य गुणात्मक अन्वयनाच्या एकूण एक 14 लक्षणांची चर्चा केली आहे. ही लक्षणे प्रकृतिवादी दृष्टिकोनाच्या मुळाशी असलेल्या अभिगृहितांशी सुसंगत आणि परस्परावलंबी आहेत. ही लक्षणे सहक्रियाशील व सहयोगी आहेत, म्हणजे कोणत्याही एका लक्षणाची निवड केली असता त्याच्या मागोमाग इतर लक्षणेही येत असतात. स्वाभाविक परिसर. गुणात्मक संशोधन हे स्वाभाविक परिसरात म्हणजेच प्रयोगशाळेतील कृत्रिम वातावरणात केले जात नाही. आधी सांगितलं, गुणात्मक संशोधन ही एक नॅचरल पद्धत आहे. याच्यावर ते जो निरीक्षण करताय, ज्याच्यावर आपण निरीक्षण करतो त्याला माहीत न होता आपल्याला त्याचं ऑब्झर्वेशन, निरीक्षण करून आपल्याला आपल्या रिसर्चचे निष्कर्ष काढावे लागतात. म्हणून ही एक नॅचरल पद्धती आहे, याच्यात कुठलाही कृत्रिमपणा नाही. गुणात्मक संशोधन. गुणात्मक संशोधक आधार समय संकलित करण्यासाठी स्वतः कार्यक्षेत्रात जाऊन सहभागी व्यक्तींच्या अनुभवांचा आणि समस्यांचा अभ्यास करीत असतो. याच्या रिसर्चर हा आधार समय संकलित करण्यासाठी स्वतः कार्यक्षेत्रात जाऊन सहभागी व्यक्तींच्या अनुभवांचा आणि समस्यांचा अभ्यास करीत असतो. रिसर्चरला स्वतः जाऊन लोकांच्या समस्यांचा आणि अनुभवांचा अभ्यास करतो. कारण शोधाभ्यासातील विविध घटनांचा भौतिक, रासायनिक, जैविक, सामाजिक आणि मानसिक जो स्वाभाविक अंगभूत अर्थ असतो तितकाच अर्थ त्यांना त्यांच्या संदर्भानेही प्राप्त होत असतो. आता मानवी साधन.
गुणात्मक संशोधन संशोधक रिसर्चर स्वतःच आधार सामग्री संकलनाचे एक प्रमुख साधन म्हणून काम करतो. तो कागद, पेन्सिल, चाचण्या यासारख्या अचेतन किंवा जड साधनांचा उपयोग करीत नाही, कारण मानवी साधनांच्या ठिकाणी अंतरंग ओळखण्याची कुवत, लवचिकता आणि प्रतिसाद क्षमता अधिक असते. म्हणून रिसर्चर स्वतः जाऊन ऑब्झर्वेशन आणि निरीक्षणाने ते निष्कर्ष गोळा करतो, रिसर्चचे निष्कर्ष गोळा करतो, माहिती, डेटा गोळा करतो. याबरोबरच मानवी साधनाला संपूर्णात्मक दृष्टिकोन घेणे, शब्दात न मांडता येणारा मात्र समजलेल्या ध्वनितज्ञानाचा उपयोग करणे आणि एक समयावच्छेदे करून माहितीचे संपादन व तिच्यावर प्रक्रिया करणे शक्य असते. पुढे पाहू ध्वनितज्ञानाचा उपयोग. गुणात्मक संशोधन करताना शब्दांकित करता येणाऱ्या ज्ञानाबरोबरच शब्दात न मांडलेल्या अव्यक्त परंतु समजलेल्या ज्ञानाचा उपयोगही वैध मानला जातो. गुणात्मक पद्धती. गुणात्मक संशोधनातील आधार सामग्री. गुणात्मक संशोधनातील आधार सामग्री अंक अथवा संस्थेच्या स्वरूपात नसते. ती प्रामुख्याने संशोधनातील सहभागी व्यक्तींच्या शब्दामध्ये म्हणजे शब्दाच्या स्वरूपात असते. गुणात्मक संशोधनातील आधार सामग्री, गुणात्मक संशोधनातील जो इन्फॉर्मेशन, जो डेटा, जो रिसर्चचा डेटा आहे तो संस्थेच्या स्वरूपात नसते. तो अंक अथवा संस्थेच्या स्वरूपात नसते. तो जो डेटा आहे प्रामुख्याने संशोधनातील सहभागी व्यक्तींच्या शब्दामध्ये म्हणजे शब्दांच्या स्वरूपात असते. तो जो डेटा आहे यामध्ये हा संख्यात्मक डेटा नसतो गुणात्मक संशोधन पद्धतीमध्ये. याच्यामध्ये एकच लक्षात ठेवायचं की हा जो डेटा हा शब्दांच्या स्वरूपात, भावना, इमोशन याच्या स्वरूपात अवेलेबलच असतो. सहेतुक प्रतिदर्शन. गुणात्मक संशोधनात सामान्यीकरणाऐवजी संदर्भ घटक खूपच महत्त्वाचे असतात. यात वास्तवतेच्या बहुविध अंगाबाबत शक्य तितकी जास्त माहिती मिळवणे हा प्रधान हेतू असल्याने सैद्धांतिक सहेतुक प्रतिदर्शनाचा अवलंब केला जातो. आधार सामग्रीचे विगामी विश्लेषण. गुणात्मक संशोधनात संशोधक अभ्यासपूर्व सिद्धांत अथवा चलघटकापासून सुरुवात करीत नाही. सिद्धांत आणि चलघटक हे संशोधनातून निष्पन्न व्हावेत अशी अपेक्षा असते. याकरिताच संकलित आधार सामग्रीचे विश्लेषण विगामी पद्धतीने केले जाते.
उदयोन्मुख अभिकल्प. गुणात्मक संशोधन हे नेहमीच उदयोन्मुख असते. त्याचे काटेकोर पूर्वनिर्धारण करणे अशक्य असते. संशोधकाला म्हणजेच रिसर्चरला अभ्यास क्षेत्रात जे काही जाणून घ्यायचे असते ते नेहमीच संशोधक आणि प्रतिसाधक यांच्यातील प्रतिक्रियांवर अवलंबून असते. आंतरक्रियामधून होणाऱ्या परस्परामधील संशोधक अर्थात गुणात्मक अभिकल्प हे नेहमीच विकसनशील असतेच आणि उत्क्रांत होणारे सुद्धा असते. नेक्स्ट पाहू. चर्चेतून किंवा वाटाघाटीतून निष्पन्न परिणाम. गुणात्मक संशोधन वेगवेगळ्या प्रतिसाधकांनी वास्तविकतेची पुनर्रचना काय केली आहे, त्यांनी त्याचा काय अर्थ लावला आहे हे जाणून घ्यायचे असते. याबरोबरच आधार सामग्रीचा अर्थ संदर्भसापेक्ष व मूल्याधिष्ठित असल्याने संशोधकाने आधार सामग्रीचा जो अर्थ लावला असेल त्याची छाननी आधार सामग्री पुरविणाऱ्या प्रतिसाधकाकडून करून घेणे क्रमप्राप्त व आवश्यक असते. या छाननीनंतरच संशोधकाचे म्हणजे रिसर्चर्सचे अंतिम निष्कर्ष मांडायचे असतात. याला चर्चेतून किंवा वाटाघाटीतून निष्पन्न परिणाम म्हटले जाते. यातूनच संशोधन निष्कर्षाची विश्वसनीय प्रस्थापित होत असते. नेक्स्ट. प्रक्रियेबरोबरच परिणामावरही लक्ष. लोक एकमेकांशी आंतरक्रिया कशा करतात, लोक एकमेकांशी आंतरक्रिया कशा करतात, विशिष्ट प्रश्नांची उत्तरे कशी दिली जातात, विविध शब्दांचा व कृतींचा अर्थ कसा लावला जातो आणि अभिवृत्तीचा वर्तनावर कसा परिणाम होतो, शिक्षकांची वागणूक, त्यांचे हावभाव, त्यांनी केलेल्या टीका टिप्पणी यांचा विद्यार्थ्यांवर कसा परिणाम होतो इत्यादी बाबीवर गुणात्मक संशोधन विशेष लक्ष असते. नेक्स्ट. अस्थायी उपयोजन. वास्तविकता या बहुविध व वेगवेगळ्या असतात. संशोधनाचे निष्कर्ष हे संशोधक आणि प्रतिसाधक यांच्या विशिष्ट आंतरक्रियावर अवलंबून असते. गुणात्मक संशोधन हे संशोधक म्हणजे रिसर्चर आणि जे प्रतिसाधक आहे ज्याच्यावर आपण रिसर्च करतो त्यांच्या आंतरक्रियावर याचं मूल्यमापन, याचं निष्कर्ष अवलंबून असतं गुणात्मक संशोधनाचे. या आंतरक्रियांची हुबेहूब आवृत्ती अन्यत्र आढळून येणे शक्य नसते. ती संशोधनाची मूळ परिस्थिती व नवीन परिस्थिती यांच्या एकरूपतेवर अवलंबून असते. या कारणामुळे गुणात्मक संशोधक आपल्या निष्कर्षाच्या स्थानांतरीयेबाबत कोणतेच स्पष्ट विधान करीत नसतात.
अहवाल लेखनासाठी व्यक्ती अभ्यास पद्धती. संशोधनाचे निष्कर्ष अन्य परिस्थितीत खरे ठरतील की काय, संशोधन निष्कर्षाची स्थानांतरणीयता याबाबतचे निर्णय घेण्यासाठी शोधाभ्यासाचा मूळ परिस्थितीचे सघन निर्णय अत्यावश्यक असते आणि ते व्यक्ती अभ्यास पद्धतीतून शक्य आहे. यासाठी गुणात्मक संशोधनाचे निष्कर्ष अहवाल स्वरूपात सादर करण्यासाठी व्यक्ती अभ्यास पद्धतीचा उपयोग केला जातो. ठीक आहे, आपण गुणात्मक आपल्याला रिसर्चमध्ये गुणात्मक संशोधनाचा वापर करायचा आहे. आपण रिसर्च केलं, त्याचा मग आपण निष्कर्ष काढले, तर ते निष्कर्ष कसे मांडायचे, त्यासाठी अहवाल लेखन व्यक्ती अभ्यास पद्धतीचा वापर केला जातो. जे निष्कर्ष काढले या पद्धतीतून गुणात्मक संशोधनाचे निष्कर्ष अहवाल स्वरूपात सादर करण्यासाठी व्यक्ती अभ्यास पद्धतीचा उपयोग केला जातो. या पद्धतीचा उपयोग केला जातो रिसर्च केल्यावर निष्कर्ष काढण्यासाठी. व्यक्तिसापेक्ष अभ्यासात नियम सापेक्ष सामान्यीकरण. व्यक्तिसापेक्ष अभ्यासात नियम सापेक्ष सामान्यीकरण शक्य नसते किंवा उपयुक्तही नसते. घटनाचे अर्थ संदर्भ सापेक्ष किंवा कालसापेक्ष असतात. याबरोबरच या घटनांच्या अन्वयार्थ संशोधकाची मूल्ये आणि अभ्यास क्षेत्रातील घटक यामधील आंतरक्रियाचाही महत्त्वाचा वाटा असतो. म्हणूनच गुणात्मक संशोधनात व्यक्तिसापेक्ष अन्वयार्थाला प्राधान्य दिले जाते. विश्वासयोग्यतेसाठी खास निकष. संशोधन अभ्यासाची विश्वसनीयता आधारित करण्यासाठी प्रचलित वैज्ञानिक आणि संशोधन पद्धतीत आंतरिक सप्रमाणता, बाह्य सप्रमाणता, विश्वसनीयता आणि वास्तुनिष्ठता या चार निकषांचा वापर केला जातो. आंतरिक सप्रमाणता, बाह्य सप्रमाणता, विश्वसनीयता आणि वस्तुनिष्ठता या चार निकषांचा वापर केला जातो. परंतु गुणात्मक संशोधनाच्या स्वयंसिद्धकांशी आणि कार्यप्रणालीशी हे निकष सुसंगत नसल्याने लिंकन आणि गुबा यांनी गुणात्मक संशोधन विश्वसनीयता निर्धारित करण्यासाठी प्रामाणिकता, स्थानांतरणीयता, समर्थनीयता आणि अवलंबनीयता हे चार निकष सुचविले आहेत. डेटाचे स्रोत. या डेटाचे स्रोत कुठून आहे, कुठून कुठून आपण डेटा कलेक्ट करू शकतो, कुठून डेटा आपण आणू शकतो. गुणात्मक संशोधन ते ज्या विषयाचा अभ्यास करत आहेत ते समजून घेण्यासाठी डेटाचे वेगवेगळे स्रोत वापरतात. कुठले कुठले स्रोत वापरतात? डेटा स्रोतामध्ये मुलाखतीचे उतारे, सामाजिक संवादांचे व्हिडिओ आणि नोट्स, मौखिक अहवाल आणि पुस्तके किंवा कलाकृती यासारख्या कलाकृतींचा समावेश होतो. मुलाखतीचे उतारे, सामाजिक संवादांचे व्हिडिओ, नोट्स, मौखिक अहवाल आणि पुस्तके किंवा कलाकृती यासारख्या कलाकृतींचा समावेश होतो. केस स्टडीज पद्धत. आता केस स्टडीज पद्धत. केस स्टडीज पद्धत खोली, तपशील आणि संदर्भासाठी गुणात्मक संशोधकांच्या प्राधान्याचे उदाहरण देते. डेटा त्रिकोणीकरण हे देखील गुणात्मक संशोधनात वापरले जाणारे धोरण आहेत. ऑटो एथनोग्राफी, स्वतःचा अभ्यास ही एक गुणात्मक संशोधन पद्धत आहे. ऑटोबायोग्राफी असं ज्यामध्ये संशोधक समस्या समजून घेण्यासाठी त्याच्या वैयक्तिक अनुभवाचा वापर करतो. नेक्स्ट, गुणात्मक संशोधनाच्या मर्यादा. आता या संशोधन आपण जर करतो म्हणलं, त्याच्या मर्यादा पण आपल्याला माहीत असल्या पाहिजे. गुणात्मक संशोधनाला मर्यादा नसतात, कारण हे नॅचरल संशोधन आहे. या मर्यादामध्ये सहभागी प्रतिक्रिया, गुणात्मक अन्वेषकाची एक आणि अधिक अभ्यासातील सहभागीसोबत अति ओळखण्याची क्षमता, आधीच्या अपेक्षेने अपूर्ण डेटामधून गृहीतके निर्माण झाल्याची ग्लेसर स्ट्रॉस कल्पनेची अव्यवहार्यता, चाचणीसाठी गुणात्मक संशोधनाची अपुरीता यांचा समावेश होतो. गुणात्मक संशोधन आणि प्रायोगिक संशोधन आणि विशिष्ट प्रकारचे गैरप्रायोगिक संशोधन, उदाहरणार्थ संभाव्य अभ्यास, यांच्या तुलनेत जरी परिपूर्ण नसले तरी कारण परिणाम निष्कर्ष काढण्यासाठीच उत्तम माध्यम आहेत. जर संशोधकाला पूर्वकल्पनांनी मार्गदर्शन केले नाही. आणि इथिओलॉजिस्ट डेव्हिस कॅट्स यांनी लिहिले की भुकेलेला प्राणी पर्यावरणाला खाण्यायोग्य आणि अखाद्य गोष्टीमध्ये विभाजित, कुठे आलोय, विभाजित करतो. भुकेलेला प्राणी पर्यावरणाला खाण्यायोग्य आणि अखाद्य गोष्टीमध्ये विभाजित करतो. नेक्स्ट, अभिगृहीते. गुणात्मक संशोधन हे उजव्या मेंदूच्या वर्चस्वाखाली काम करणारे असते. ते उजव्या मेंदूच्या वर्चस्वाखाली काम करणारे असते. ते आरेखीव आणि पुनरावृत्तीय, सर्जनशील आणि आंतरक्रियात्मक असते. लिंकन आणि गुबा यांच्या मान्यतेनुसार संख्यात्मक दृष्टिकोन आणि गुणात्मक दृष्टिकोन हे प्रतिमानाच्या मुळाशी परस्पर विरोधी अशी एक अभिगृहीते व्यवस्था आहे. अभिगृहीते मूलभूत विश्वास स्वयंसिद्ध असतात. त्यांच्या स्वीकृतीमागे कोणतेही सबळ कारण अथवा पुरावा नसतो. त्यांची सत्यता पडताळून पाहता येत नाही. अभिगृहीत व्यवस्था ही विशिष्ट घटना सापेक्ष असते. अभिगृहीते ही एखाद्या संकलनात्मक अथवा सैद्धांतिक संरचनेचे मूलाधार म्हणून स्वीकारलेली असतात. गुणात्मक संशोधनातील काही अभिगृहीते पुढील प्रमाणे आहे.
संपला. चला, आता पुढचा भाग आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहूया. आज आपण इथे थांबूया. आपल्या ऑनलाईन ऑफिसर या अकॅडमी तर्फे सेट एक्झामचे प्रिपरेशनचे क्लास चालू झालेलेच आहे ऑनलाईन. लवकरात लवकर तुम्ही जॉईन करा. यासाठी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडचे पण सुद्धा क्लासेस इथे तुम्हाला चांगल्या प्रकारे आहे. मराठी ऑप्शनलमध्ये मराठी, इंग्रजी, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, इतिहास, ग्रंथालय आणि शिक्षणशास्त्र या सगळ्या विषयांचे सुद्धा इथे क्लासेस अवेलेबल आहेत. संपर्कासाठी तुम्ही 8010457760 यावर तुम्ही कॉल करून पूर्ण डिटेल्स विचारू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर्स करा. धन्यवाद.